नमस्कार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व देवी भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण थोडक्यात बघणार आहोत घटस्थापना कशी केलेली आहे ते. या ठिकाणी आम्ही घरामध्ये मातीचे परडी न घेता दरवर्षी आमच्या वंश परंपरानुसार किंवा रीतिरिवाजानुसार आम्ही तामणामध्ये तांदूळ घेतले. काही जण गहू घेत असतात, गहू घ्या किंवा तांदूळ घ्या. काही ठिकाणी अशी प्रथा आहे की परडीमध्ये माती घ्या, काळी माती घ्या, त्याच्यात त्यामध्ये पहिल्या दिवशी मातीमध्ये गहू टाकले जातात व त्यावर त्या मातीवर मातीचा घडा कलश आपण ज्याला म्हणतो तो पाण्याने भरून घेतात. त्याच्यात सुपारी एक रुपया, हळद, कुंकू, फुले व अत्तर किंवा गुलाब पाणी टाकले जाते व त्यानंतर कलशामध्ये विडीची पानं, विडीची पानं जर न मिळाली तर आंब्याची पानं घेतली तरी चालतात. ते पाच पानं घेऊन पाच पानं कलशामध्ये ठेवली जातात व त्यानंतर श्रीफल म्हणजेच नारळ, नारळ त्याच्यावर ठेवला जातो व देवी स्वरूप म्हणून या कलशाची आपण नऊ दिवस पूजा अर्चना करतो व त्यानंतर रोवली म्हणजेच हळदी कुंकाचा असा पिवळा व लाल रंगाचा असा धागा असतो, तो देवीला वाहिला जातो. त्याच्यानंतर काही जण कलशासाठी असे आता बाजारामध्ये छोटे छोटे वस्त्र पण मिळालेले आहे किंवा देवीचा मुखवटा असतात, दागिने असतात, ते सुद्धा ते श्रीफलाच्या पुढे लावतात व त्याला देवी स्वरूप मानून त्याची पूजा अर्चना केली जाते. त्याचप्रमाणे देवीला हळद कुंकू दागदागिने वाहिले जातात व अशाप्रमाणे देव्हाऱ्यामध्ये नऊ दिवस संपूर्ण एक माळ सोडले जाते वरतून व एक माळ श्रीफळाला वाहिले जाते. त्याचप्रमाणे पाचव्या सहाव्या दिवशी, काही जण सातव्या दिवशी, पण जास्ती करून अष्टमीच्या दिवशी म्हणजे त्या दिवशी भवानी मातेची उत्पत्ती झाली त्या दिवशी विड्याच्या पानांची एक माळ तिथून सोडली जाते व तो अष्टमीच्या दिवशीचा कलश वेगळा स्थापन केला जातो. त्याला भवानी मातेच्या नावाने तो कलश स्थापन केलेला असतो. तर आज सुरुवातीलाच म्हणजे घटस्थापनेची सुरुवातीलाच थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. खालती इकडे आम्ही लाल वस्त्र मांडलंय, त्यानंतर तामण ठेवलंय, तामणामध्ये तांदूळ आहे, काही जण गहू घेऊ शकतात. कलश आहे, कलशामध्ये पाणी, सुपाऱ्या, नारळ, एक रुपया किंवा काय नाणं असेल ते फळ फूल त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. त्याप्रमाणे तर इकडे हळदी कुंकाचे स्वस्तिक काढले गेलेले आहे, विड्याची पानं मांडली, कलश, श्रीफळ, हळदी कुंकू असे लाव लावलेले आहे. याप्रमाणे आज आम्ही घटस्थापना केलेली आहे.
तर फक्त चेंजेस काय होईल की बुवा घटामध्ये काही जण इथे परडीमध्ये माती ठेवता व घट जो असतो तो मातीचा असतो. आम्ही या ठिकाणी तांब्याचा कलश वापरलेला आहे. आपापल्या प्रथेनुसार त्यांनी देवीची आराधना करावी. धन्यवाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्व साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओत. अंबा माता की जय, जगदंबा माता की जय.